नमस्कार मित्रांनो, गायत्री दातार मराठी टेलिव्हिजनवरील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तिने तुला पाहते रे मालिकेतून मराठी सिनेमा इंडस्ट्रीत पदार्पण केले. या मालिकेतून ती घराघरात पोहोचली. त्यानंतर ती बिग बॉस मराठी शोमध्ये सहभागी झाली होती. या शोमधून तिला चांगलीच लोकप्रियता मिळाली. या शोनंतर ती अबीर गुलाल मालिकेत पाहायला मिळाली होती. या मालिकेनंतर तिचे चाहते तिला पुन्हा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहे. तर तिच्या चाहत्यांसाठी खुशखबर आहे. ती लवकरच एका नव्या भूमिकेत प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हो, हे खरंय. गायत्री दातार लवकरच झी मराठीवरील नवीन कार्यक्रमातून भेटीला येत आहे. या शोचं नाव आहे चला भावा सिटीत. झी मराठीने इंस्टाग्रामवर चला भावा सिटीत शोचा प्रोमो शेअर केला आहे. यातून गायत्री या शोमध्ये सहभागी होणार असल्याचे समजत आहे. त्यांनी हा व्हिडिओ शेअर करत लिहिलं की, ड्रामा करण्यात माहीर असलेली सिटी सुंदरी गायत्री येते तुमच्या भेटीला. नवा कार्यक्रम चला भावा सिटीत पंधरा मार्च पासून दररोज रात्री साडेनऊ वाजता. तर मित्रांनो, तुम्ही गायत्री दातारला पुन्हा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.